अरडी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी माणूस कोण ग, दारी माणूस सासू ग. सासूने काय आणले ग, सासूने आणला कुड्यांचा जोड. घ्या घ्या सुनबाई कुड्यांचा जोड, कुड्यांचा जोड घेत नाही तुमच्या बरोबर येत नाही. अरडी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी माणूस कोण ग, दारी माणूस सासरा ग. सासऱ्यांनी काय आणले ग, सासऱ्यांनी आणलंय जोडवे. घ्या घ्या सुनबाई जोडव्यांचा जोड, जोडव्यांचा जोड घेत नाही तुमच्या बरोबर येत नाही. हरडी एवढी परडी ग, परडी एवढं फूल ग, दारी माणूस कोण ग, दारी माणूस नणद ग. नंदेने काय आणले ग, नंदेने आणला तोरड्यांचा जोड. घ्या घ्या वहिनी तोरड्यांचा जोड, तोरड्यांचा जोड घेत नाही तुमच्या बरोबर येत नाही.